शाळा सानप वस्ती, केंद्र नांदस दुमाला.
संगीता कुंडगे, शाळा पुरण मराठी.
गणेश सांगळे, शाळा गणे.
मच्छिंद्र पवार, श्री संत ज्ञानेश्वर माऊली विद्यालय, नांदस दुमाला, केंद्र नांदस दुमाला.
कैलास भट, महात्मा फुले विद्यालय, फुलेवाडी.
जोंधळे संजय माधव, हरिभाऊ सांगळे यशवंत माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, निमोण.
आमच्यामध्ये आम्ही सर्वजण इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आहोत आणि हे सगळे विद्यार्थी बिहारमधून आलेल्या एका बिनसा नावाच्या मुलीला आपल्यामध्ये कशी ओळख करून घेत आहेत आणि तिलाही शिक्षणाची, विद्यार्थ्यांच्या काही शाळेची आवड कशी निर्माण करतायत, या बाबतीत आम्ही या ठिकाणी पपेट शो सादर करणार आहोत. सर्वांनी आपण तो अगदी त्याचा आनंद घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो.
हा, आपल्या शाळेत कोणीतरी नवीन आलंय.
अरे.
हा, कोणीतरी आलंय, दिसतंय नवीन आलेलं.
अरे, कोण आले, कोण आले? बघा बघा. अरे अरे, बघ मित्रा, कोण आले ते?
अरे अरे, काय नाव तुझं?
हा, कुठून आलीस ग तू?
अगं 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 अगं, काय करतेस तू आणि आमच्याशी बोलत का नाहीस ग?
मुझे मराठी बोलना नहीं आता ना.
मराठी महाराष्ट्रात आली, मग मराठी यायला पाहिजे.
मैं बिहार से आई हूँ, मुझे मराठी बोलना नहीं आता.
तो क्या बोलोगे आप?
मुझे मराठी नहीं आता. मैं बहुत दूर से आई हूँ, मुझे मराठी सीखना है, इसीलिए मैं स्कूल में आई हूँ.
लेकिन मराठी और हिंदी के दोनों वर्णमाला एक ही है. आप पढ़ने की कोशिश करें.
मुझे समझ लो तो मैं जरूर सीखूंगी.
अच्छा अच्छा.
भारत हा बहुभाषिक देश आहे आणि बहुभाषिकच नाही तर विविधतेने हा नटलेला देश आहे. वेगवेगळ्या जाती धर्माचा हा देश आहे आणि विविधता असूनही या देशामध्ये एकात्मतेला कधी अडथळा आलेला नाही. बराक ओबामा जेव्हा भारतात भेट द्यायला येतात तेव्हा ते सांगतात, "India is a different country. India is a different country. Why India is a different country? Because," कारण असं सांगितलं त्यांनी की भारतामध्ये मिल्खा सिंग आहे, भारतामध्ये मेरी कॉम आहे, हनुमान शक्तीचे उपासक हनुमान आहे. आणि अशी ही वेगवेगळ्या रंगीबेरंगी थिगळांनी गोधडी, जी गोधडी आपण सजवलेली आहे, ती गोधडी चांगल्या प्रकारची ऊब देते. ही जर गोधडी उसवली गेली नाही तर ऊब आपल्याला निश्चितच मिळेल. आपल्या सर्व भारतीयांची जबाबदारी आहे की हे गोधडीचे थिगळं कसे एकत्र राहतील. जेव्हा आपणच हे थिगळं उसवू तेव्हा या गोधडीची ऊब आपल्याला मिळणार आहे. यातूनच हा मला संदेश सांगायचा तो.
मैं अब खूब खुश हूँ. मैं रोज स्कूल में आऊंगी. मुझे अच्छे अच्छे दोस्त मिले. धन्यवाद.
या ठिकाणी म्हणजे असली बिहारी भाषा आपण जोंधळे सरांकडून ऐकणार आहोत की बिहारमधले लालू प्रसाद यांच्या टोनमधनं हिंदी कसं असतं, ओरिजिनल हिंदी लालू प्रसाद यादव.
का कहत है, बस ऐसे कुछ बात नहीं है। नेहरू जी ने कहा था कि आखिर तुम एक दिन प्रधानमंत्री जरूर बनोगे। नेहरू जी ने कहा था, रिकॉर्ड है, लिखा है इसमें। लेकिन तुम एक नहीं, दो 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 बार बन गए, हमें कोई ऐतराज नहीं है, लेकिन तुम एक नहीं दो बार बन गए, इस बात पे हमें अड़ी है। एक दिन लालू जी से पूछा कि क्या आप महिलाओं के खिलाफ है, तो लालू जी ने जवाब दिया, क्या कहा था, अरे भाई, हम महिलाओं के खिलाफ होते तो राबड़ी को मुख्यमंत्री क्यों बना रहे? धन्यवाद. आता ही जी गोव्याची जी भाषा आहे ती थोडीशी वेगळी आहे.